तर गुंड हेमंत दाभेकरची खासदार श्रीकांत शिंदेची भेट घडवून आणणाऱ्या युवा सेना पदाधिकारी अनिकेत जवळकरची हकालपट्टी करण्यात आली शिवसेना सचिव मात्रे यांनी या संबंधीचं पत्र जाहीर केलं दरम्यान याच हकालपट्टीवरून शिंदेगडाचे प्रवक्ते नरेश म्हस्के संजय राऊतांवर निशाणा साधलाय पण ज्यावेळी आम्हाला कळलं की हा ही व्यक्ती गुंड आहे त्यावेळी त्या व्यक्तीला त्या घेऊन येणारा युवा सेनेचा पदाधिकारी जे जावळकर आहे त्याची सुद्धा आमच्या सेनेतून आणि पदावरून आम्ही हाकलपट्टी केली या संजय राऊतांना काय अधिकार आहे हो? स्वतः आरोपी स्वतः गुन्हेगार रोज उद्धव ठाकरेंच्या बाजूला उभे राहून इंटरव्ह्यू देत असतात स्वतः पण आरोपी आहात आरोपी आहात ना स्वतः पण भ्रष्टाचाराच्या गुन्ह्यामध्ये आतमध्ये गेलेले आहात पण उद्धव ठाकरेंना म्हणायचं का की भ्रष्टाचाराबरोबर रोज बसतात रोज बैठका घेतात